नमस्कार, मी मंजुषा, मंजुषा शिवण क्लासमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण वन टक्स पेपर कटिंगवरून ब्लाऊज पीस कसं कट करायचं ते बघणार आहोत. तर इथं मी अस्तर घेतलेलं आहे. हे वन टक्सचे पेपर पॅटर्न आहेत. अशा पद्धतीने आपल्याकडे वॉटरप्रूफ फॅब्रिकचे वन टक्सचे पेपर पॅटर्न आहेत. तसेच कटोरी, prince cut, 4 tucks, boat neck, Sabyasachi, one tucks, boat neck princess cut, boat neck 4 tucks, बंद गळा, कुठलेही तुम्हाला पेपर पॅटर्न हवे असतील तर मी दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. कॉलवरती तुम्हाला सगळी सविस्तर माहिती दिली जाते. तर इथं हे पेपर पॅटर्न कसे ठेवायचे ते बघणार आहोत. अगदी सोप्या पद्धतीने ही कटिंग आहे आणि हे जे पेपर पॅटर्न आहे याच्यावरून ब्लाऊज खूप सुंदर बसतात, अगदी परफेक्ट बसतात. तर तुम्हाला कुणाला ऑर्डर करायची असेल तर नक्की करा. बऱ्याचशा ताई अशा असतात की त्यांना शिवायला येतं पण कटिंग जमत नाही, त्या ताईंसाठी खूप छान आहे पेपर पॅटर्न घेणं आणि खूप कमी वेळात आपलं पेपर कटिंग कट होतं. तो पुढचा जो भाग आहे तो आपल्याला बंद बाजूकडून घ्यायचा असतो, केव्हा जेव्हा तुम्हाला पाठीमागे हुक हवे असतात तेव्हा. पण मी ह्या ब्लाऊजचा आता तुम्हाला पाठीमागे नाही पुढे हुक लूक पट्टी कशी घ्यायची ते दाखवणार आहे, कारण बरेचसे व्हिडिओमध्ये मी वन टक्स जे ब्लाऊज आहे त्यात पाठीमागे हुक दाखवलेले आहेत. तर आता आपण पुढच्या हुकचं कटिंग करणार आहोत. अशा मला कमेंट आलेल्या आहेत की पुढच्या हुकची कटिंग दाखवा म्हणून. तर हा जो भाग आहे हा आपल्याला अशा पद्धतीने ठेवायचा आहे. शिलाई मार्जिन सहित मी वाढवलेला असतो, त्यामुळे तुम्हाला शिलाई मार्जिन वाढवायची गरज येत नाही. तर इथं आपल्याला अशा पद्धतीने हा भाग ठेवायचा आहे. पुढे हुकलूक पट्टीसाठी कटिंग म्हणजे ओपन जी बाजू आहे ती ठेवायची, पण मी तर बंद बाजू ठेवलेली आहे कारण कापड भरपूर आहे. आणि समजा तुमच्याकडे कापड कमी असेल तर तसंही दाखवते. हा जो भाग आहे हा बंद बाजूकडून ठेवायचा असतो, कारण याला पाठीमागे आपल्याला ओपन घ्यायचं नाही, बंद घ्यायचं आहे. तर मी तर अशा पद्धतीने दाखवते तुम्हाला. हे बंद बाजूकडून मी हा पाठीमागचा भाग ठेवलेला आहे आणि हा जो भाग आहे तो ओपन बाजूकडून ठेवूयात, म्हणजे तुम्हाला अजून समजायला अगदी सोपं. अगदी पाव इंच मी साईडला सोडलेला आहे. आणि बाही इथं बसते का बघूयात आपण. बाही पण अगदी परफेक्ट बसलेली आहे. बाहीची उंची आपल्याला कमी जास्त करता येते, जर कमी हवी असेल तर कमी घेऊ शकतात, लांब हवी असेल तर लांबही घेऊ शकतात. मी इथं बाहीची उंची थोडी लांब घेणार आहे, म्हणजे बाही लांब घेणार आहे म्हणून ही बाही कटिंग करणार नाही, फक्त हे दोन पार्ट मी टिक करून घेणार आहे. उंची कशी वाढवायची कशी कमी करायची यावरती आपण व्हिडिओ बनवलेला आहे, कटोरी, प्रिन्स कट, 4 टक्स यावरती. लवकरच मी 1 टक्सचा पण व्हिडिओ बनवणार आहे की उंची कशी वाढवायची. तर सर्वात आधी आपण गळ्याला टिक करून घेऊयात. तुम्हाला कुठलाही भाग वाढवायचा नाही, सगळे पार्ट मी वाढवून दिलेले असतात. शोल्डर मुंड्यामध्ये कुठलेही चेंजेस करायचे नाहीये. अशा पद्धतीने आपण हे सगळे पार्ट टिक केलेले आहेत. हे आहे टक्स पॉइंट, इथंही मी टिक करून घेते आणि इथं सुद्धा आपला टक्स येणार आहे. हे बघा, इथं सुद्धा पॉइंट व्यवस्थित झालेला आहे. अशा पद्धतीने तुम्हाला पॉइंट करून घ्यायचा आहे. नंतर आपल्याला फक्त रेषा स्टिक करायची असते. तर आपण हे दोघंही पार्ट साईडला काढून घेऊयात आणि बाही कटिंग करूयात.
गळा मी सिंपल गोल घेणार आहे, जास्त पसरटही नाही, कारण साईज लहान आहे. लहान साईजचे जर गळे जास्त पसरट घेतलं तर पाठीमागचा जो भाग आहे तो खूप ओपन दिसतो. तर मी नॉर्मल गोल गळा घेतलेला आहे. पुढचा गळाही गोलच आहे, पुढचा भाग आपला ओपन येणार आहे आणि मी बऱ्याचशा व्हिडिओमध्ये दाखवलेले आहे पुढचा भाग बंद. तर तुम्हाला जर हुकलूक पट्टी पुढे घ्यायची असेल तर अशा ओपन बाजूने आपल्याला पुढचा भाग ठेवायचा असतो. पेपर कटिंग घेतल्यामुळे खूप कमी वेळात आपलं ब्लाऊज कटिंग तयार होते, अगदी 5 मिनिटाच्या आत. तर हे पॉईंट जे आहेत ते कटिंगमध्ये जाणार होते, तर मी वरच्या साईडला टिक करून घेतलेले आहेत. आपल्याला नंतर सोपं जाईल टिक करायला. तर हे आहे पुढचे भाग. तर इथं सुद्धा उमटलेलं बघू शकतात, टिक करून घेतलेलं आहे ते बरोबर आपल्या इथं हा पॉईंट आहे. आता फक्त आपल्याला रेषाच टिक करून घ्यायची असते. तर हे भाग कट झालेले आहेत आपले. तर आता आपल्याला बाही कटिंग करायची आहे. तर मी इथं मोठी बाही कट करणार आहे. तर इथं मी मोठी बाही कट करून घेणार आहे. माझ्याकडे इथं कागदाचं पेपर पॅटर्न आहे, ते ठेवून मी कट करणार आहे. तुम्हाला जे पेपर पॅटर्न मिळतं ते वॉटरप्रूफच असतं. सध्या डिस्काउंट चालू आहे आणि ऑफर पण आहे. तुम्हाला जर पेपर पॅटर्न हवे असतील तर मी दिलेल्या नंबरवरती कॉल करायचा आहे. त्याबरोबर डिझाईनच्या बाह्या, डिझाईनचे गळे अगदी फ्री मिळत आहे. अशा पद्धतीने आपण टिक करून घेतलेला आहे. आता ही बाही साईडला ठेवून देऊयात आणि बाहीची कटिंग करून घेऊयात. शक्यतो काय असतं, अस्तरमध्ये बाही बसून जाते, नाही इथं बसली तर आपण इथं बसवू शकतो. पण मेन कापडमध्ये आता काय झालंय की काठ दोघंही साईडचे वेगवेगळे आहेत, एका साईडचे लहान काठ, एका साईडचे मोठे काठ. तर थोडा जॉईंट द्यावा लागतो दोघंही साईडला. आणि जॉईंट कसा द्यायचा याचा व्हिडिओसुद्धा मी शेअर केलेला आहे. तर तशा पद्धतीने जॉईंट द्यायचं असतं दोघंही बाजूला.
अशा पद्धतीने आपली इथं बाही कटिंग झालेली आहे. मी तुम्हाला आकारही दाखवते. अगदी खूप सुंदर असा आकार इथं तयार झालेला आहे. तर आता आपण मेन कापड कट करणार आहोत. मेन कापडवरती मी सर्वात आधी बाही कट करून घेणार आहे. म्हणजे पूर्ण आकारात बाही कट करणार नाही, फक्त बाहीची उंचीचं कापड कट करणार आहे. आणि नंतर आपल्याला बाहीला जॉईंट द्यायचा असतो. एवढा सरळ मी कापड कट करून घेते. तर अशा पद्धतीने मी इथं थोडा एक्स्ट्राच भाग घेतलेला आहे, नंतर मी कट करणार आहे तो. तर ह्या उंचीचं मी इथं कट करून घेते बाहीचं कापड, कारण बाहीला दोघं साईडने जॉईंट द्यायचे, त्यामुळे मी बाही आताच कट करणार नाही, नंतर कट करणार आहे. आता हा राहिलेल्या कापडमध्ये तुम्ही असं करू नका, आधी पुढचा भाग पाठीमागचा भाग बसतो का ते बघा आणि मगच बाही कटिंग करा. बऱ्याचदा काय होतं की आपण पुढचा भाग पाठीमागचा भाग कट करून घेतो आणि बाही उंचीला बसत नाही. आधी पूर्ण कापडवरती आपल्याला अस्तरवरती आणि मेन कापडवरती पेपर पॅटर्न ठेवून बघायचे आहेत आणि मगच डिसिजन घ्यायचा आहे बाही मोठी घ्यायची की लहान. जर बाही मोठी बसत असेल तर मोठी बसवायची आहे आणि लहान बसत असेल तर लहान. आता इथं कापड लहान आहे पण साईजही लहान आहे म्हणून ही मोठी बाही बसून गेली. याच कापडमध्ये जर 36 साईज बसवायची असती किंवा 34 साईज तर बसली नसती मोठी बाही. तर अशा पद्धतीने आपण हा भाग ठेवलेला आहे. आता कटिंग करून घेऊयात. अशा पद्धतीने हा भाग कट केलेला आहे. गळा मी कट करणार नाही, डायरेक्ट जॉईन करणार आहे. अस्तर थोडं डार्क झालेलं आहे पण आतून काही दिसत नाही, कापड थोडा जाड आहे. आता आपला राहिला आहे हा पुढचा भाग, हा आपण कट करून घेऊयात. आणि इथं जो कापड शिल्लक राहील त्यात तुम्ही गळपट्टी किंवा कंबरपट्टी तुम्ही कशातही लावू शकतात किंवा याच्यात म्हणलं तरी आणि याच्यात म्हणलं तरी. पीस जे होतं अस्तर मी ते 80 सेंटीमीटर घेतलं होतं 30 साईजसाठी. तर आता पुढचा भागही कट करून घेऊयात.
बाहीला जे जॉईंट द्यायचे ते ह्या कापडमध्ये मी देणार आहे, तर हे साईडला ठेवून घेते. बाहीला आपल्याला चारही बाजूने जॉईंट द्यायचा आहे. एक्स्ट्राच कापड आपल्याला कटिंग करायचं आहे. तर हे भाग आपले कट झालेले आहेत. आता आपण स्टिचिंग कशी करायची ते बघणार आहोत. इथं ही बाहीचं कापड आहे, मी अगदी व्यवस्थित मधोमध कट करून घेते, म्हणजे दोघंही बाह्यांना अगदी बरोबर जॉईंट येईल. बघू शकता जॉईंट कसं द्यायचं मी ते तुम्हाला दाखवते. हा जो भाग आहे हा कट करून घेऊयात. अशा पद्धतीने मी इथं हे कट करून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने मी इथं हा जॉईंट देणार आहे आणि हा पण जॉईंट दोन बाजूला आपला हा जॉईंट इथं तयार झालेला आहे. असाच आपल्याला दोन्हीचा जॉईंट याच्यामधून कट करायचा आहे. तर मी हे जॉईंट देऊन घेणार आहे. जॉईंटचा व्हिडिओ मी आधी शेअर केलेला आहे आणि नंतर मग बाही ठेवून आपल्याला बाही कटिंग करून घ्यायची असते. आज आपण अतिशय सोप्या पद्धतीने पेपर पॅटर्न ठेवून कटिंग कशी करायची हे बघितलेलं आहे. आता मी स्टिचिंग दाखवणार आहे तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. तुम्हाला जर माझा आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर मंजुषा शिवण क्लास या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.